दोन हजार एकवीस सालापासून ते आज अखेरच्या कालखंडामध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक वीस आणि प्रभाग क्रमांक पाच व प्रभाग क्रमांक तीन या प्रभागांमध्ये जे पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आलेले होते त्या ठिकाणी गेल्या दोन वर्षांमध्ये तेथील पेव्हिंग ब्लॉक काढून तो रस्ता काँक्रिटीकरणाचा करण्यात आलेला आहे. तेव्हा काँक्रिटीकरणाचा रस्ता करत असताना संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी गेल्या दोन वर्षात काढलेले पेव्हिंग ब्लॉक हे महापालिकेला जमा केलेले आहेत का, याची चौकशी व ऑडिट व्हावे. याचे कारण असे की जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून अशी सुखसुविधाची कामे केली जातात व या कामांच्या पडद्यामागून संबंधित कॉन्ट्रॅक्टर अशी चोरीमारी करून जनतेच्या पैशाची लूट करून स्वतःची घरे भरण्याचा धंदा करत आहेत. त्यामुळे या सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे स्वतःला कार्यतत्पर म्हणून घेणारे आयुक्त सत्यम गांधी यांनी तात्काळ या सर्व प्रकरणाची चौकशी करावी व मिरजेतील प्रभाग क्रमांक सहा मधील गोठण गल्ली येथील ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू करण्यापूर्वी जे पेव्हिंग ब्लॉक काढण्यात आले ते पेव्हिंग ब्लॉक काढण्यापूर्वी व ते काम सुरू करण्यापूर्वी संबंधित विभागाच्या मनपाच्या अभियंत्यांना त्या ठेकेदाराने पूर्व सूचना दिली होती का, याची चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच रविवारच्या सुट्टीच्या दिवशी हे पेव्हिंग ब्लॉक काढण्याचं काम का करण्यात आले हे याची सुद्धा चौकशी होणे गरजेचे आहे. आणि गोठण गल्ली येथील काढलेले चांगले पेव्हिंग ब्लॉक हे महापालिकेला न जमा करता मिरज बोलवाड रोडवरील राधाकृष्ण हॉलचे मालक मुन्ना भोज मुलानी यांना संबंधित कॉन्ट्रॅक्टरने विकले असल्याचा आरोप डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित पेव्हिंग ब्लॉक विकणारा ठेकेदार व ते विकत घेणारा राधाकृष्ण हॉलचा मालक मुन्ना भोज मुलानी यांच्यावर तात्काळ सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व संबंधित ठेकेदाराचे काम रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकावे असा इशारा स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिलेला आहे. व जर गुन्हा दाखल केला नाही आणि जर काळ्या यादीत ठेकेदाराला टाकले नाही तर येणाऱ्या चार दिवसामध्ये या जनतेच्या पैशाची लूट करत असलेल्या व चोरीमारी करून ठेकेदार पैसे मिळवत असलेली प्रकरणे जनतेसमोर उघडी करण्यासाठी महापालिकेच्या मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिलेला आहे.
मिरज शहरातील प्रभाग सहामधील गोटन गल्ली या भागात काल रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मी सहज जात असताना मला एक विषय निदर्शनास आला की रविवारच्या दिसती दिवशी एक ठेकेदार पेविंग ब्लॉक काढून ते ट्रॉल्यांमध्ये भरून कुठंतरी बाहेर पाठवत आहे असं माझ्या निदर्शनास आलं. मी त्या गोष्टीचा पाठलाग केला असता तर ते काढलेले पेविंग ब्लॉक हे मिरज बोलवाड रोडच्या राधाकृष्ण हॉल या मुन्ना भोजमलानी यांच्या हॉलवर टाकण्याचं काम संबंधित कॉन्ट्रॅक्टर करत असल्याचं माझ्या निदर्शनास आलं. मला महापालिका प्रशासनाला विचारायचं आहे की माननीय अभियंता साहेब, आपली वर्क ऑर्डर झाल्यानंतर काम सुरू करण्याची आपण त्यांना काय समज दिलेली होती का, किंवा संबंधित ठेके ठेकेदारानं काम सुरू करतोय असं इंटिमेशन आपल्याला दिलं होतं का, ह्याची चौकशी होणे गरजेचं आहे. रविवारच्या दिवशी तुम्ही काम करताय म्हणजे चोरीमारीच्या उद्देशानं तुम्ही अशी कामं करताय का, असा माझा या ठेकेदाराला प्रश्न आहे. मी महापालिकेचे माननीय कार्यतत्पर आयुक्त म्हणून सत्यम गांधी यांचा गाजावाजा सुरू आहे, तर या सत्यम गांधींना माझा एक प्रश्न आहे की दोन हजार एकवीस पासून आज अखेर मिरज शहरातील सगळ्या प्रभागांमध्ये जिथं जिथं पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं काम झालं आणि त्या ठिकाणी ह्या दोन वर्षामध्ये ते पेव्हिंग ब्लॉक काढून तिथं कॉन्क्रिटीकरणचा रस्ता करण्याचं काम झालं, ह्या गोष्टीचं ऑडिट करणं गरजेचं आहे. कारण पेव्हिंग ब्लॉक बसवलेल्या जनतेच्या पैशाची लूट ही महापालिकेच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर करत आहेत. त्याचं कारण असं की दोन हजार एकवीस पासून बसवलेले पेव्हिंग ब्लॉक जर दोन हजार चोवीस पंचवीस या साली काढून त्या ठिकाणी जर कॉन्क्रीटचा रस्ता करत असाल तर ते काढलेले पेव्हिंग ब्लॉक महापालिकेकडे त्या संबंधित ठेकेदारानं जमा केलेले आहेत का, ह्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे.